Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत. सोलापुरातील अल फुरकान मदरशामध्ये स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. सोलापुरातील अल फुरकान educational and welfare trust Solapur या संस्थेच्या वतीने नई जिंदगी परिसरातील चंद्रकला नगर येथील अल फुरकान मदरशामध्ये स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष मौलाना हारिस दस्तगीर शेख यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी बोलताना मौलाना हारिस म्हणाले, स्वातंत्र्य दिन साजरा करणे हे आमचे कर्तव्य आहे. आम्ही हे कोणाला दाखवण्यासाठी करत नसून देशाच्या स्वातंत्र्यासाठी आमच्या पूर्वजांनी जे बलिदान दिलेले आहे त्याची स्मृती जागी ठेवण्याचा हा प्रयत्न आहे. याप्रसंगी दस्तगीर शेख, हाफिज हुसेन, हाफिज आरिफ, हाफिज अबुबकर, नगमा शेख, शाहीन अत्तार, सबा शेख, नेहा शेख, आमिना पटेल, कनीज फातिमा अन्सारी आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आलिया गुंजेगाव यांनी केलं, तर आभार हाफिज हुसेन यांनी मानले.